फक्त बोगस मतांच्या जीवावर. आणि आता जर इलेक्शन कमिशन स्वतःचं तोंड लपवण्यासाठी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरच्या जर मतदार याद्या हटवल्या गेल्या असतील, मग मतांची चोरी करून जर शिंदे सत्तेवर असतील, पवार सत्तेवर असतील आणि सत्तेत येण्यासाठी कुठलीही सत्ता असू द्या, साधी ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, साधे लेबर सोसायटी असू द्या, तुमची गृहनिर्माण सोसायटीची पण बॉडी नियुक्त करायची असू द्या, आमदार खासदार तर बाकीचं सोडाच, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला अक्कलच लागते सत्तेवर बसण्यासाठी, निवडून येण्यासाठी. कुठल्याही मार्गाला जातात पण सत्तेवर बसतात, त्या पदावर त्यांना बसायचं. स्वतःच्या संपत्तीचं संरक्षण करण्यासाठीच महाराष्ट्रातली बहुसंख्य प्रस्थापित राजकीय घराणी आता काँग्रेस राष्ट्रवादीची पुढच्या 5-10 वर्षात सत्ता येणार नाही हे लक्षात घेऊन मागच्याच टर्मला त्यांनी भाजपला साथ दिली, मोदींना साथ दिली, फडणवीसांना साथ दिली आणि राज्याचे मुख्यमंत्री मतांची चोरी करून निवडून आलेत. राहुल गांधी म्हणतात महाराष्ट्रात 70 लाख मतं बोगस आहेत, म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकदम जोशात सांगतात का आमचं सत्ता आली, आमचं सरकार आलं. बर, लाडकी बहीण योजना असेल, इतर योजना असेल, यांनी काहीच क्रांती केली नाही का? फक्त बोगस मतांच्या जीवावर. आणि आता जर इलेक्शन कमिशन स्वतःचं तोंड लपवण्यासाठी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरच्या जर मतदार याद्या हटवल्या गेल्या असतील आणि खरी माहिती जर देशासमोर आणायची असेल तर सर्वोच्च न्यायालयासमोर जाण्याशिवाय किंवा राज्याचं देशाचं घराणं मांडल्याशिवाय हा मुद्दाच मार्गी लागणार नाही का? मग मतांची चोरी करून जर शिंदे सत्तेवर असतील, पवार सत्तेवर असतील आणि जर कदाचित काल पवारांनी सांगितलं की माझ्याकडे 2 लोक आले होते, ठाकरेंनी पण सांगितलं माझ्याकडे 2 लोक आले होते, ही 2 लोक कोण आहेत? ईव्हीएम मध्ये घोटाळा करणारी, ईव्हीएम मध्ये गडबड करणारी, फडणवीस मुख्यमंत्री महोदयांना निवडून आणणारी, शिंदेंना सत्तेवर बसणारी का पवारांना उपमुख्यमंत्री करणारी, ही कोण माणसं आहेत 2, ज्यांनी आम्हाला फक्त एवढे एवढे पैसे द्या, आम्ही बरोबर सेटिंग लावतो, तुमचे 50, 60, 70 आमदार 100% निवडून येतील, इतका ठाम विश्वास.
आणि ज्या EVM machine ज्यांनी कोणी बनवल्या त्यांच्या घरातली ही लोक होती का? म्हणजे त्याच्यातली छेडछाड फक्त ह्या लोकांना कशी काय माहिती? आणि जे 5-5:30 वाजता मतदान तशी वेळ संपते, पण मतदार तिथं रांगेमध्ये येऊन थांबले तर सगळ्यांचं मतदान घ्यावं लागतं. ती 5-5:30 नंतर जी मतदान पडलं, जी पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधी सांगतात की ते सगळं बोगस मतदान होतं, म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्रातल्या ज्या प्रामाणिक मतदारांनी मतदान केलं त्या सगळ्यांना फसवलं, विरोधी पक्षाच्या आमदारांना फसवण्यात आलं आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांची पोळी भाजून घेतली असं म्हणायचं का? महाराष्ट्रामध्ये चांगल्या लोकांचं सरकार येऊ शकणार नाही का? वाईट लोकांची सत्ता स्थापन झाली आहे का? का राहुल गांधी जे काही आरोप करतायत राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर, हे सगळे आरोप बेछूट आहेत. म्हणजे जिंकलेला माणूस EVM वर संशय घेत नाही आणि हरलेला माणूस EVM रद्द झाली पाहिजे अशा पद्धतीची वल्गना करतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी जरतरच्या आहेत का? या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde, या सामाजिक विचारपीठावर आपलं स्वागत. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या जवळच्या लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्रात दिवाळी साजरी झाली, प्रचंड फटाके फोडले गेले. देवाभाऊंनी सुद्धा वेश बदलला, माणसं बदलली, नेते बदलले, पक्ष बदलला, आयडियोलॉजी मात्र तीच ठेवली. आज मूळ भाजपचे भाजपमध्ये जेवढे लोक आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट लोक हे बाहेरून भाजपमध्ये आलेले आहेत. आज ते सत्ता आहे म्हणून भाजप सोबत आहेत, उद्या ते अजून दुसरीकडे उड्या मारतील याबाबत कुणाच्याही मनात शंका असायचं काही कारण नाही. स्वार्थी लोक भाजपमध्ये भरले गेलेले आहेत आणि खास करून सगळ्या तालुक्यातली आणि जिल्ह्यातली जी महत्वाची घराणी आहेत ते सध्या सत्तेच्या लोभापायी आणि पाठीमागे ईडी किंवा इतर झंगाट लागू नये म्हणून ते देवाभाऊंच्या गळ्यातले ताईत आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याची दोन कारणं आहेत, कारण ती कारणं महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणासाठी फार महत्वाची आहेत. ते महत्वाचं कारण म्हणजे स्वतःच्या संपत्तीचं संरक्षण करण्यासाठीच महाराष्ट्रातली बहुसंख्य प्रस्थापित राजकीय घराणी आता काँग्रेस राष्ट्रवादीची पुढच्या 5-10 वर्षात सत्ता येणार नाही हे लक्षात घेऊन मागच्याच टर्मला त्यांनी भाजपला साथ दिली, मोदींना साथ दिली, फडणवीसांना साथ दिली आणि ईडीला सुद्धा त्या ठिकाणी साथ दिली. कारण ही जर सगळी मंडळी विरोधी पक्षात असती तर देवाभाऊंनी या सगळ्यांचं जगणं, मुतणं, हगणं किंवा इतर सगळ्या गोष्टी ह्या बंद केल्या असत्या. एवढ्या टार्गेटवर ही लोक होती. ही साधी गोष्ट नाही, लक्षात घ्या. ईडीची नोटीस आली म्हणलं तरी बऱ्याच जणांना धक्का बसायचा. तुम्ही कोल्हापूरचे अजितदादांचे नेते यांचं कुटुंबातलं ढसाढसा रडणं पाहिलंय का तुम्ही? मी नाव का घेऊ त्यांचं, कागलचे आमदार आहेत ते. तुम्हाला लक्षात आलं असेल काय अवस्था होती. कोल्हापूरला त्यांच्या घरावर रेड पडली, ईडीवाले चहा प्यायला आले की सेकंदात पुण्यातल्या पण त्यांच्या घरावर रेड पडायची आणि प्रचंड फॅमिली डिस्टर्ब झाली होती. शेवटी पक्ष बदलला. त्यांचं नाव आहे मुश्रीफ साहेब, लक्षात घ्या. आज त्यांना अजितदादा फडणवीसांसोबत सत्तेमध्ये गेले, एकदा तरी हसन मुश्रीफ साहेबांना ईडीची नोटीस नंतर आली का? मागचे 2.5 वर्ष आणि आता हे 1-1.5 वर्ष, 3, 3.5, 4 वर्षात हसन मुश्रीफ फक्त भाजप सोबत सत्तेत आहेत, नाही ईडीची नोटीस आली. ही ताकद आहे सत्तेची आणि ही ताकद आहे फडणवीस साहेबांची. आणि सत्तेत येण्यासाठी कुठलीही सत्ता असू द्या, साधी ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, साधे लेबर सोसायटी असू द्या, तुमची गृहनिर्माण सोसायटीची पण बॉडी नियुक्त करायची असू द्या, आमदार खासदार तर बाकीचं सोडाच, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला अक्कलच लागते सत्तेवर बसण्यासाठी, निवडून येण्यासाठी. कुठल्याही मार्गाला जातात पण सत्तेवर बसतात, त्या पदावर त्यांना बसायचं असतं. तर मला सांगा, जर एवढं तसल्या इलेक्शनमध्ये होतं, विधानसभेला किंवा लोकसभेला तर आमदारकीला खासदारकीला काहीही होत असेल. आता जे राहुल गांधी आक्षेप घेतात 70 लाख मतं, अहो भाजपची काही आमदार किंवा अजित पवार शिंदे गटाची 500, 1000, 1200, 1500 मतांनी निवडून आलेत. असे कमीत कमी 15-20 आमदार तर कमीत कमी आहेत एका पक्षाचे. इतर सगळ्यांची गोष्ट काय वेगळी नाही, कारण भाजपचे 135, 36, 37च्या जवळपास भाजपचे आमदार आहेत, 57 आमदार शिंदे गटाचे आहेत आणि 41 आमदार अजित पवार गटाचे आहेत. या सगळ्यांमध्ये 20-25, 20-25चा जर फरक काढला तर साधारणतः एका पक्षाचे आमदार जेवढे होतात तेवढे आमदार हे लॉटरीमध्ये निवडून आलेत आणि कमीत कमी दुप्पट.
100 आमदार या सत्ताधाऱ्यांचे फक्त आणि फक्त मेहरबानीमुळे आलेत. ते कुठले असतील, काय असतील, हे मतांची चोरी जो प्रकार झालेला आहे त्या गोष्टीमुळं. अन्यथा महाराष्ट्रातलं चित्र लोकसभेसारखंच वेगळं दिसलं असतं, हे नाकारून चालणार नाही. लक्षात घ्या ह्या सगळ्या गोष्टी. आणि बरोबर या गोष्टी सत्ताधारीने हेरल्या म्हणून देवाभाऊ मुख्यमंत्री झाले. मला प्रश्न तोच पडलेला आहे, जर एवढं सगळं षडयंत्र करून जर ही लोक सत्तेवर असतील, राहुल गांधी जे बोलतात ते 100% खरं आहे की खोटं आहे? महाराष्ट्रात मतांची चोरी झाली आहे की नाही? आणि झाली असेल तरच मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊ बसले. चोरी नसती झाली तर मग ठाकरे किंवा पवार किंवा काँग्रेसचा व्यक्ती मुख्यमंत्री झाला असता, हे विसरू नका. हे माझं परसेप्शन आहे. राहुल गांधींना आकडेवारी सहित सगळे मुद्दे काढलेत, सगळीकडे बोगस मतदार आहेत. माझं हे मत आहे. तुमचं काय मत आहे? कमेंट, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरचं बटन दाबून सुद्धा इतरांना शेअर करा. तुमचं उत्तर कमेंट मला अपेक्षित आहे, एवढीच माफक अपेक्षा आहे. तुम्ही मतदार आहे आणि तुम्ही खरं बोललं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.